मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये दोराच्या सहाय्यानं विद्यार्थ्याचा जीवघेणा प्रवास. राज्याचे मुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकीकडे गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब बनवण्याचं स्वप्न बघत असले तरी याच जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थी, युवक व महिलांना अर्धवट पुलामुळे चक्क दोराच्या सहाय्यानं पुरातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब आणि महाराष्ट्राचा औद्योगिक प्रवेशद्वार बनवण्याचं स्वप्न बघितलं, परंतु याच जिल्ह्यातील दुर्गम, आदिवासी बहुल व नक्षलग्रस्त अशी ओळख असलेल्या भामरागड तालुक्यात रस्ते आणि पुलांची स्थिती भयावह आहे. छत्तीसगड सीमेवरील लाहेरी गावापलीकडं गुडेनूर हे गाव आहे. या गावाला जाताना मध्ये मोठा नाला आहे. मागील 3-4 वर्षांपासून नाल्यावर पुलाचं बांधकाम सुरू आहे, परंतु ते अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळं पावसाळ्याच्या दिवसात गुंडेनूर आणि परिसरातील 10-12 गावातील नागरिकांना पुरातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. मागील 3 ते 4 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यानं नद्या नाल्यांना पूर आला. गुंडेनूरचा नालाही ओसंडून वाहतोय. 2 दिवसापूर्वीच गुंडेनूरच्या नाल्यातून काही विद्यार्थी, युवक, महिला भर पुरातून प्रवास करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. यामध्ये काही युवक दोराच्या सहाय्यानं एकमेकांना आधार देत मोटारसायकल पुरातून काढत असून विद्यार्थी देखील दप्तर घेऊन पुरातून नाला ओलांडत असल्याचं दिसत आहे. विद्यार्थ्यांना आपल्या गावावरून लाहेरीला शिक्षणासाठी जायचं असल्यास आधी नाला पार करावा लागतो आणि त्यानंतर 7 किलोमीटरची पायपीट करत लाहेरी गाव गाठावं लागतं. एकूणच गुंडेनूर पलीकडच्या 10-12 गावातील नागरिकांना शिक्षण, आरोग्य आणि दैनंदिन गरजांसाठी प्रचंड ससे होलपट सहन करावी लागते. यामुळे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. Bureau report, NEWS7 MARATHI, Gadchiroli.